नमस्कार, मी कीर्ती. शेअर मार्केट विषयक कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत भारती शेअर मार्केट क्लासेसचे संस्थापक प्रोफेसर रविंद्र भारती सर आणि आजचा विषय आहे शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्याचे मंत्र. नमस्कार सर, आपल्या आजच्या कार्यक्रमात स्वागत आहे. मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण प्रोफेसर रविंद्र भारती सरांच्या कार्याविषयी ओळख करून देणारा 3 मिनिटांचा व्हिडिओ पाहूयात.
नाव रविंद्र भारती. एका गरीब कर्जबाजारी शेतकरी कुटुंबात पुण्याजवळील बोरी ऐंदी येथे जन्म. परंतु अगदी लहानपणापासूनच तल्लख बुद्धिमत्ता, मोठी ध्येय, गरिबीवर मात करण्याची जिद्द अशा एका व्यक्तिमत्वाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. इसवी सन 2004 मध्ये शेअर मार्केटच्या क्षितिजावर प्रोफेसर रविंद्र भारती यांचा उदय झाला. ह्या वर्षी 11वीमध्ये असताना सरांनी पहिला ट्रेड केला तेव्हा कोणालाही पुसटशी कल्पना नव्हती की आज 18 वर्षानंतर शेअर मार्केट क्षेत्रातील एक मोठे व्यक्तिमत्व हे प्रोफेसर रविंद्र भारती असतील. प्रोफेसर रविंद्र भारती सरांचं शिक्षण पुणे येथे झालं. त्यांनी BEIT ची पदवी संपादन केलेली आहे व सर शेअर मार्केटमध्ये NCFM व NISM certified आहेत. प्रोफेसर रविंद्र भारती हे भारती इन्स्टिट्यूटचे फाउंडर व मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. भारतीय शेअर मार्केट इन्स्टिट्यूटची स्थापना 2008 मध्ये झाली. येथे 250 पेक्षा अधिक कुशल लोक कार्यरत आहेत. आजपर्यंत 1,70,500 विद्यार्थ्यांना सरांनी शेअर मार्केटमध्ये प्रशिक्षित केलेलं आहे. संपूर्ण भारतात 300 पेक्षा अधिक भारतीय शेअर मार्केटचे फ्रँचायझीज आहेत. सर स्वतः 720 करोडचा इक्विटी फंड फंड मॅनेजर म्हणून मॅनेज करत आहेत, ज्यामध्ये त्यांच्याही फंडचा मोठा वाटा आहे. प्रोफेसर रविंद्र भारती सरांचं एक मोठं स्वप्न आहे, ते म्हणजे संपूर्ण भारत देशाला आर्थिक साक्षर बनवणं. त्या अंतर्गत मिशन 1 करोड यामध्ये महाराष्ट्रातील 1 करोड लोकांना शेअर मार्केटमध्ये आर्थिक साक्षर बनवणं हे उद्दिष्ट आहे. प्रोफेसर रविंद्र भारती सरांचे भारतीय शेअर मार्केटचे head office Magarpatta city, Pune येथे आहे. वर सांगितल्याप्रमाणे येथे 250 पेक्षा अधिक आपापल्या क्षेत्रात कुशल असे लोक कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे परदेशातही दुबईमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटर, दुजा टॉवर येथे भारतीय शेअर मार्केटची ब्रांच आहे आणि आतापर्यंत जगभरातील 32 देशांमधून लोकांनी भारतीय शेअर मार्केटद्वारे प्रशिक्षण आणि गुंतवणूक केलेली आहे. तसेच पुढील काळामध्ये सिंगापूर, कॅनडा, इंग्लंड व अमेरिका येथे ऑफिस सुरू करण्याचा मानस आहे. प्रोफेसर रविंद्र भारती सरांचा आपणास अभिमान वाटावा असे अनेक कार्य आहेत. सरांची नियुक्ती बॉम्बे स्टॉक एक्सचेंज येथे त्यांच्या ट्रेनिंग पॅनल व गेस्ट लेक्चरर म्हणून झाली आहे. शेअर मार्केटमधून मिळवलेल्या उत्पन्नातून पुणेजवळ बोरी ऐंदी येथे भव्य अशा 56 एकर क्षेत्रामध्ये भारती रिसॉर्ट या 170 करोड रुपयांच्या प्रोजेक्टची सुरुवात झालेली आहे व एकही रुपया कर्ज न घेता हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याचा ध्यास सरांनी घेतलाय.
सरांनी स्वतःचे प्रायव्हेट हेलिकॉप्टर बुक केलेले आहे व प्रायव्हेट हेलिकॉप्टर घेणारे ते महाराष्ट्रातील दुसरे मराठी व्यक्ती आहेत. सरांचे 11,000 स्क्वेअर फूट सर्व सुखसुविधांनी युक्त असे अमनोरा पार्क टाउन पुणे येथे पेंटहाऊस आहे, त्यामध्ये ते राहतात. हे सर्व सांगण्याचा उद्देश म्हणजे फुशारकी मिरवणे नाही, तर एक गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेली व्यक्ती त्यांच्या वयाच्या 34व्या वर्षापर्यंत एवढं सगळं कमावू शकतो, तेही शेअर मार्केटच्या माध्यमातून, तसेच इतर सर्वसामान्य व्यक्ती कमावू शकतात हे दर्शवणे आहे. प्रोफेसर रविंद्र भारती सरांनी फक्त आपल्या स्वतःपुरता विचार कधीच केला नाही. त्यांची भारती सोशल फाउंडेशन ही संस्था आहे, त्याद्वारे ते बरेच सामाजिक कार्य करीत असतात. लवकरच वृद्धांसाठी वृद्धाश्रमाचे तसेच अनाथ मुलांसाठी अनाथाश्रमाचे काम सुरू होत आहे व त्यासाठी त्यांनी स्वतंत्र 5 एकर क्षेत्र खरेदी केलेले आहे. ज्याप्रमाणे सरांचं महाराष्ट्रातील लोकांसाठी मिशन 1 करोड आहे, त्याचप्रमाणे 2030 पर्यंत संपूर्ण भारतामध्ये 10 करोड लोकांना शेअर मार्केटमध्ये प्रशिक्षण देऊन आर्थिक साक्षर करायचं आहे. तसेच 1 लाख लोकांना शेअर मार्केट या क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू करून द्यावयाचा मानस आहे. 2030 पर्यंत भारती शेअर मार्केट युनिव्हर्सिटी पुणे येथे स्थापना करण्याचा ठाम निश्चय सरांचा आहे. तसेच 2025 साली कंपनीचा 2000 कोटीचा IPO launch करण्याचे सरांचे स्वप्न आहे. चला तर मित्रांनो, भेटूया प्रत्यक्ष प्रोफेसर रविंद्र भारती सरांना आणि शेअर मार्केट विषयी त्यांचे अमूल्य मार्गदर्शन घेऊया.
सर, खूप छान कार्य आहे तुमचं. आमच्या प्रेक्षकांना तुमच्याकडून खूप साऱ्या प्रेरणा मिळतील आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच भारती शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवर रविंद्र भारती सरांचा सेमिनार आहे, तेव्हा तुम्ही लगेचच ह्या सेमिनारमध्ये सहभागी व्हा आणि 70 57 10 10 10 हा मोबाईल क्रमांक तुम्ही सेव्ह करून घ्या व काही शंका असेल तर या नंबरवर फोन करा. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट म्हणजे काय आणि भारती शेअर मार्केट त्यासाठी कशी मदत करू शकतं?
येस. तर सगळ्यात महत्त्वाचं पोर्टफोलिओ हा शब्द शेअर मार्केटच्या ह्याच्यामध्ये खूप प्रचलित आहे की बरेच लोक सांगतात की तुझा कितीचा पोर्टफोलिओ आहे, तुझा कितीचा पोर्टफोलिओ आहे. एकमेकांना चर्चा करताना आपण पाहतो. तर पोर्टफोलिओ या शब्दाचा अर्थ काय होतो की जसा रिअल इस्टेटचा एक पोर्टफोलिओ असतो, जसा एखादा बिल्डर असतो तो म्हणतो माझा एवढा पोर्टफोलिओ आहे, एखादा डिझायनर असतो तो म्हणतो माझा एवढा पोर्टफोलिओ आहे. तसं शेअर मार्केटमध्ये पोर्टफोलिओ म्हणजे समजा माझे 1 कोटीचा शेअर्स आहेत माझ्याकडे, तर शेअर मार्केटमध्ये बोललं जातं की माझा 1 कोटीचा पोर्टफोलिओ आहे आणि माझ्या पोर्टफोलिओमध्ये 10 शेअर्स आहेत. तर अशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये पोर्टफोलिओ मॅनेजमेंट म्हणजे आपण आपली जो फंड आहे त्याच्यामध्ये किती कंपन्यांचे शेअर्स घेतो आणि कशा पद्धतीने आपण तो आपला फंड मॅनेज करतो, ह्याला शेअर मार्केटच्या लँग्वेजमध्ये पोर्टफोलिओ मॅनेजमेंट असं म्हटलं जातं. आता भारतीय शेअर मार्केटमध्ये आम्ही लोकांना पोर्टफोलिओ मॅनेजमेंटमध्ये कशी मदत करतो, तर आम्ही लोकांना काय करतो की अगोदर त्यांच्याकडे सगळे काही शेअर्स असतील, अगोदर काही लोकांकडे शेअर्स असतील घेतलेले, तर त्यांनी घेतलेले शेअर्सचा त्यांचा आम्ही फ्री पोर्टफोलिओ चेकअप करतो की भारतीय शेअर मार्केटमध्ये की प्रत्येक क्लायंटला की तुम्ही आता घेतलेले शेअर्स चांगले आहेत का. तर प्रत्येकाने ज्यांचा ज्यांचा पोर्टफोलिओ आहे आणि जे प्रेक्षक आता आपला समोर व्हिडिओ पाहतायत तर एकदा चेक करून घ्या भारतीय शेअर मार्केटमध्ये तुमच्या पोर्टफोलिओचा फ्री हेल्थ चेकअप आम्ही करून देतो की ज्याच्यामध्ये तुम्ही घेतलेल्या शेअरची क्वालिटी कशी आहे आणि त्या संख्येने किती संख्येने तुमच्याकडे शेअर्स असले पाहिजे. कारण आपल्या पोर्टफोलिओमध्ये 10 ते 12 कंपन्यांपेक्षा जास्त कंपन्यांचे शेअर्स पण मित्रांनो असता कामा नये. जर आपल्या कंपन्यांमध्ये आपल्याकडे 50-100 कंपन्यांचे जर शेअर्स असतील तर सेन्सेक्स निफ्टीपेक्षा जास्त रिटर्न्स आपल्याला मिळणारच नाहीयेत, हे ते लक्षामध्ये. त्याच्यामुळे एक सिलेक्टेड चांगले स्टॉक्स आपल्या पोर्टफोलिओमध्ये असले पाहिजे.
सर, माझा पुढचा प्रश्न हा आहे की कॅश इफेक्टिव्हली मॅनेज कशी करावी?
येस, आता कॅश इफेक्टिव्हली कशी मॅनेज करायची? आता इथं कॅश या शब्दाचा अर्थ मी असं समजतो की आपल्याकडचे शिल्लक राहिलेले पैसे, कारण कॅश शेअर मार्केटमध्ये हार्ड कॅश चालत नाही, तिथं डायरेक्ट ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट लागते. तर कॅश स्वतःकडे ज्या लोकांना, जे लोक जॉब करतात, बिझनेस करतात, तर प्रत्येक फॅमिलीकडे काही ना काही महिन्याला, प्रत्येक महिन्याला काही अमाऊंट बॅलन्स राहत असते, शिल्लक राहत असते. तर मला असं वाटतं की प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक फॅमिलीने किंवा प्रत्येक व्यक्तीने आपल्याकडे जे सरप्लस अमाऊंट असते, बरोबर का नाही, जे काही पैसे आपल्या घर खर्च, आपले बिझनेसचे खर्च किंवा जे काही पाहून जे शिल्लक राहतात. फॉर एक्झाम्पल, आपल्या फॅमिलीमध्ये 3-4 लोक एकत्र मिळून जॉब करतायत आणि सगळे मिळून जर आपल्याला एक 50,000 किंवा 1 लाख रुपये इन्कम कमवतात, आपण 1 लाख पकडूयात, तर कमीत कमी आपण 20% अमाऊंट जो सरप्लस मनी आहे, जी कॅश आहे, ती 20% अमाऊंट आपण काय केली पाहिजे, चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या 10 ते 12 कंपन्यांच्या शेअर्समध्ये लावली पाहिजे. मग आता प्रश्न येतो कुठले शेअर्स घ्यायचे, काय करायचं? आपण ज्या वस्तू घरामध्ये यूज करतो, आपण ज्या कंपनीची गाडी वापरतो, ज्या बँकेमध्ये आपलं डीमॅट, आपलं सेव्हिंग अकाउंट आहे, ज्या डीमार्टमध्ये आपण सामान भरतो, कोलगेटने दात घासतो, तर अशा कंपन्यांचे शेअर ज्या दररोज आपण यूज करतोय असे जरी घ्यायला सुरुवात केली तरी आपला सरप्लस अमाऊंट आपण लावली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला 15, 20, 25, 30% रिटर्न मिळू शकतात आणि एक चांगली ग्रोथ आपल्या संपत्तीमध्ये, आपल्या पैशांमध्ये आपल्याला आपल्या कॅश थ्रू पाहायला मिळू शकते.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की IPO आणि FPO मधील डिफरन्स काय आहे आणि त्यासाठी अप्लाय कसं करावं?
येस, आता IPO, बरेच IPO मार्केटमध्ये येतात, नवीन नवीन IPO launch होत आहेत. तर कंपनी ज्यावेळेस नव्याने फर्स्ट टाइम इन्व्हेस्टर लोकांकडनं पब्लिकमधून पैसा उभा करते त्याला म्हणायचं इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजे IPO. आता IPO मध्ये लोक कंपनी पैसे गोळा करते सुरुवातीला लोकांकडनं, स्वतःचा व्यवसाय एक्सपांड करते, मग कंपनी चांगली चालली असते. त्याच्यानंतर काही वर्षानंतर अशी परिस्थिती येते की कंपनीला अजून ग्रो करायचं आहे पण कंपनीला फंड कमी पडतोय. मग सेम कंपनी परत डबल IPO launch नाही करू शकत. तर सेम कंपनी दुसऱ्यांदा ज्यावेळेस पब्लिककडनं पैसा उभा करते त्याला म्हणायचं FPO, follow up public offering. लक्षामध्ये. आणि त्याची खरेदी करण्याची प्रोसेस ही जशी IPO आपण खरेदी करतो तर त्याच पद्धतीने FPO सुद्धा लॉन्च होतो आणि त्याच पद्धतीने इन्व्हेस्टर लोक सुद्धा ऑनलाईन मोबाईल ऍप्लिकेशन थ्रूच FPO ला सुद्धा अप्लाय करू शकतात.
सरांनी IPO आणि FPO मधील डिफरन्स खूप छानपैकी एक्सप्लेन केलेला आहे. तर सर, शेअर मार्केटमध्ये एंट्री करण्यासाठी गोल्डन मंत्रा काय आहे तो जरा आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
हा, आता शेअर मार्केटमध्ये एंट्री करण्याचा सगळ्यात पहिला गोल्डन मंत्र म्हणजे मित्रांनो, बरेच लोक ऑनलाईन डीमॅट अकाउंट ओपन करतात. हे सगळ्यांना माहिती आहे की शेअर मार्केटमध्ये जर काम करायचं म्हटलं तर आपलं स्वतःचं डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे.
बरोबर. आता डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर भारतामध्ये आता भरपूर लोक ऑनलाईन पद्धतीने डीमॅट अकाउंट ओपन करतायत. लोक काय करतायत, त्यांना सपोर्ट माहिती नाही, ऑनलाईन फ्रीमध्ये आता डीमॅट अकाउंट ओपनिंग आहे, ओपन करतायत आणि डायरेक्ट फ्युचर ऑप्शन इकडचे तिकडचे व्हिडिओ बघून डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू करतायत. आणि प्रॉब्लेम काय होतो, मग त्यांना लॉसेसला फेस करावं लागतंय. तर शेअर मार्केटमध्ये सुरुवात करण्याचा गोल्डन मंत्र असा आहे की डीमॅट ओपन झालं, थोडंसं वेट करा, थोडंसं अगोदर शेअर मार्केट शिकून घ्या प्रॉपरली, आणि मग शेअर मार्केट शिकून प्रॉपरली मग तुम्ही स्टेप बाय स्टेप शेअर मार्केटमध्ये काम करा. तर शेअर मार्केटमध्ये एंट्री करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा गोल्डन मंत्र म्हणजे मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की अगोदर व्यवस्थित प्रोफेशनल नॉलेज घ्या, प्रोफेशनल स्ट्रॅटर्जी शिका.
नक्कीच सर, फारच छान आणि उपयुक्त अशी माहिती आपणास प्रोफेसर रविंद्र भारती सर देत आहेत आणि आणखीन बरंच काही आपल्याला सरांकडून जाणून घ्यायचं आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. परत भेटूया छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत भारती शेअर मार्केटचे सर्वेसर्वा प्रोफेसर रविंद्र भारती सर. माझा जो पुढचा प्रश्न आहे तो आज असा आहे, टीन एजर्सने इन्व्हेस्ट कसे करावे आणि लवकर इन्व्हेस्ट करण्याचे बेनिफिट काय आहे?
आता टीनेजर्स म्हणजे काय, तर 13 ते 18 वयोगटाला आपण म्हणतो टीनेजर्स. तर ह्या वयोगटामध्ये लोकांनी म्हणजे जनरली हे लोक एक 8वी ते आपण म्हणू शकतो की कॉलेजच्या जे लोक असतात, तर अशा लोकांसाठी खूप चांगली संधी आहे की आपण जितक्या लवकर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू तितकं लॉंग टर्ममध्ये कंपाऊंडिंगमध्ये पैसे जास्त होतात. आता जे कॉलेजचे लोक मुलं आहेत त्यांना आपला हा मिळतो, त्यांना आपला पॉकेट मनी मिळतो. तर आज अगदी आज अशी सुविधा उपलब्ध आहे, अगदी न्यू बॉर्न बेबी सुद्धा स्वतःचं डीमॅट अकाउंट ओपन करू शकते. त्याच्यामुळे प्रेक्षकांनी सुद्धा लक्षात घ्या की तुमच्या मुलांचंही प्रत्येकाने डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. भारतीय शेअर मार्केटमध्ये आपण आपल्या मायनर्स सुद्धा प्रत्येकांना डीमॅट अकाउंट ओपन करून त्यांना देखील शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं ह्याचा आपण पूर्णपणे सपोर्ट देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याचा पूर्ण हे फायदा घ्या. आणि टीनेजर्समध्ये लवकर इन्व्हेस्ट करण्याचा फायदा काय होतो की जितके आपण लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करू तितकं कंपाऊंडिंगमुळे पैसा जास्त वाढतो. आता बघा, वॉरन बफेटने वयाच्या 11व्या वर्षी इन्व्हेस्टमेंट करायला चालू केली होती आणि आज त्यांचं वय वर्ष 92, म्हणजे जवळपास 70-80 वर्ष ते मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड आहेत आणि त्यांना फक्त वर्षाला 14% रिटर्न्स मिळाले, तरीही वर्षाला 14% रिटर्न मिळून ते आज 8 लाख 10 लाख करोडवरती पोहोचले आहेत. का तर त्यांनी लवकर सुरू केलं. त्याच्यामुळे जितक्या लवकर सुरुवात होते तितकं कंपाऊंडिंगचा इफेक्ट हा जास्त मिळतो आणि तितकं जास्त मोठा पोर्टफोलिओ बनायला सुरुवात होते. आणि कॉलेजच्या मुलांना जितक्या लवकर सुरू करतील ते, तर ते पुढे जॉबला जातील किंवा एक 5, 10, 20 वर्षानंतर ते लवकर रिटायरमेंट घेऊ शकतात, पैसा त्यांच्यासाठी काम करू शकतो. तो हा सगळ्यात चांगला मोठा बेनिफिट टीनेजर्सचा लवकर सुरू करण्याचा मार्केटमध्ये आहे.
समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि मला आशा आहे की प्रेक्षकांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून फायनान्शियली इंडिपेंडेंट कसं करा?
आता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडंट कसं व्हायचं, तर आपण काय करायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण जॉब करतोय, आपण बिझनेस करतोय, आपण काय करायचं, एक 20 ते 30% अमाऊंट आपण 10 ते 12 कंपन्यांच्या चांगल्या शेअर्समध्ये दर महिन्याला टाकत राहायचं. बरोबर. आपल्याला बोनस मिळाला, आपल्याला कुठून चांगला फंड आला तर आपण आपला पोर्टफोलिओ वाढवायचा. साधारणतः एक टार्गेट ठेवायचं प्रत्येकाने की आपल्याला 1 कोटीचा तरी मिनिमम पोर्टफोलिओ आपला इक्विटीमध्ये, स्टॉक मार्केटमध्ये झाला पाहिजे चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये. मग जेणेकरून काय होईल, आपल्याला 20 ते 25% जरी ग्रोथ मिळाली वर्षाला तरी एक 20-25 लाखाचा एक प्रॉफिट आपल्याला मार्केटमधून होऊ शकतो स्टेप बाय स्टेप, आणि मग तो पैसा आपल्यासाठी काम करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जर स्वतःचा पोर्टफोलिओ वाढवत वाढवत टप्प्याटप्प्याने गेलो तर एक 5, 10, 15, 20 वर्षामध्ये जरी कमी अमाऊंटने सुरुवात केली तरी आपण 1 कोटीपर्यंत आपला पोर्टफोलिओ जाऊ शकतो. आणि मग त्याच्यानंतर तो पोर्टफोलिओ आपल्यासाठी डिव्हिडंड, बोनस आणि आपल्यासाठी तो बेनिफिट, मग त्याच्यानंतर आपल्याला रेग्युलर खर्च करण्यासाठी आपल्याला परत पैशांसाठी काम करायची गरज लागणार नाही, तो पैसा आपल्यासाठी काम करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण फायनान्शियली फ्री होऊ शकतो आणि आपण फायनान्शियली इंडिपेंडंट होऊन एक चांगलं आपल्याला एक लाईफ आपण एन्जॉय करू शकतो शेअर मार्केटच्या माध्यमातून.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना काय चुका करतात आणि त्या कशा टाळाव्यात?
येस, आता शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस लोक एंट्री करतात तर शेअर मार्केटमध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं ट्रेडिंग आणि दुसरं असतं इन्व्हेस्टमेंट. आता ट्रेडिंगमध्ये लोक चुका काय करतात, तर ट्रेडिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं अर्धवट नॉलेज लोक ट्रेडिंग सुरू करतात आणि मग काय करतात, ट्रेडिंगमध्ये लोक फ्युचरमध्ये, ऑप्शनमध्ये डायरेक्ट सुरुवात करतात, जास्त मार्जिन यूज करतात, कमी पैशांवरती जास्त मार्जिन यूज करून हेवी ट्रेड करतात. आणि ज्यावेळेस लोकांना लॉस असतो त्यावेळेस लोक लॉसला थांबून राहतात आणि ज्यावेळेस लोकांना प्रॉफिट असतो त्यावेळेस छोट्या प्रॉफिटमध्ये लगेच लोक बाहेर पडतात. म्हणजे ते लोक काय करतात, अगदी 1000 2000 असं करत करत 4-5 ट्रेडमध्ये 4-5 हजार रुपये कमवतात 4-5 वेळा, आणि तो 4-5 वेळा कमवलेला प्रॉफिट एकाच ट्रेडमध्ये मोठा लॉस करून ते घालवतात आणि प्लस पदरचेही घालवतात. तर ह्या चुका सगळ्यात महत्त्वाचं नवीन ट्रेडर लोक मार्केटमध्ये करतात. आता इन्व्हेस्टमेंटमध्ये लोक काय चुका करतात, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये पण नवीन लोक काय करतात, स्वस्तामधला शेअर बघतात की कुठला शेअर, पेनी स्टॉक कुठला आहे, स्वस्तामधला शेअर्स कुठला आहे, आणि मग ते स्वस्तामधला शेअर घेण्याच्या नादामध्ये ते फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या घेत नाहीत. कारण फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या बघा त्यांचे रेट जरा थोडेसे चांगले असतात, म्हणजे जास्त असतात. आता आपल्याला 1000च्या शेअर मागे 100 रुपये मिळाले काय, आणि 100 रुपयाचे 10 शेअरचे, 100 रुपयाचे आपण 10 शेअर घेऊन 1000 रुपयाच्या पाठीमागे आपल्याला 100 रुपये मिळाले काय, तर अमाऊंटमध्ये प्रॉब्लेम नाही, आपल्याला प्रॉफिट जो होणार आहे तो पर्सेंटेजमध्ये होणार आहे. तर नवीन लोक इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा ह्याच चुका करतात की स्वस्तामधले शेअर्स, फंडामेंटली वीक शेअर्स लोकांच्या हातामध्ये लागतात, न्यूजमधले शेअर्स इकडचे तिकडचं ऐकून प्रॉपर स्टडी न करता असे शेअर्स घेतात आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो. तर ह्याच्यामध्ये प्रॉपर शेअरचं सिलेक्शन कसं करायचं आणि ट्रेडिंगमध्ये सेटअप कसे वापरायचे ह्यासाठी मित्रांनो सविस्तर मी आत्ता तुम्हाला आपला हा टीव्हीवरचा कार्यक्रम संपला की लगेच आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवरती मी 1 तास तुम्हाला शेअर मार्केटच्या सेटअप, स्ट्रॅटर्जीज, फंडामेंटल अनालिसिसमधून कसे स्टॉक सिलेक्शन करायचं, स्टॉप लॉस टार्गेट कसा आहे लावायचा, काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सेमिनारमध्ये सांगणार आहे.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की फ्युचर जनरेशनसाठी कोणते स्टॉक खरेदी करावे आणि ते का?
आता फ्युचर जनरेशनने किंवा आपल्या भविष्यासाठी चांगले शेअर कुठले किंवा आपण कुठले शेअर्स घेतले पाहिजेत, तर सगळ्यात महत्त्वाचं मला या ठिकाणी प्रेक्षकांना सांगायचं आहे किंवा इथे की एक सेबीचा रूल आहे, सेबीचा कंप्लायन्स आहे की आपण असं ओपनली पब्लिकली शेअर्सची नावे लोकांमध्ये सांगू शकत नाही. आपले जे लोक आपले क्लायंट असतात किंवा जे लोक आपल्या ज्यांचं डीमॅट अकाउंट आपल्याकडे असतं अशाच लोकांना आम्ही लिगली गाईड करू शकतो. हा एक सेबीचा कंप्लायन्स आहे, हा सेबीचा गाईडलाईन आहे, त्याच्यामुळे ते डिस्क्लेमर मला या ठिकाणी मेंटेन करावं लागतं. त्याच्यामुळे मी लोकांना सांगेल की मी तुम्हाला माझ्या कुठले शेअर्स घेतलेले आहेत, मी 16 कंपन्यांचा माझा पोर्टफोलिओ आहे, तो मी कुठले शेअर्स घेतलेले आहेत. दर महिन्याला आपण लोकांना चांगल्या 10 कंपन्यांचे शेअर्स पण सांगतो, पण त्यासाठी प्रत्येकाचं डीमॅट अकाउंट भारतीय शेअर मार्केटसोबत माझ्यासोबत असणं मित्रांनो गरजेचं आहे, तरच मी तुम्हाला लिगली सेबीच्या रूलनुसार मित्रांनो मी गाईड करू शकतो. त्याच्यामुळे प्रेक्षकांना माझी विनंती आहे, प्रत्येकाने एक भारतीय शेअर मार्केटमध्ये फ्रीमध्ये एक डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. म्हणजे तुम्हाला दररोज इंट्राडेचे कॉल्स मिळतील, इंट्राडेचा target stop loss, future option, Nifty, bank Nifty ऑप्शनचे एक्सपायरीचे कॉल्स, प्लस लॉंग टर्मला कुठले शेअर्स घेऊन ठेवायचे आणि दर महिन्याला कुठल्या शेअर्समध्ये आपण लॉंग टर्ममध्ये SIP करायची, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला भारतीय शेअर मार्केटमध्ये डीमॅट ओपन अकाउंट केल्यानंतर मी सगळ्यांना प्रेक्षकांना मित्रांनो व्यवस्थित त्याची हेल्प होईल.
सर, शेअर मार्केट बिगिनर्ससाठी इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे?
येस. आता जे लोक शेअर मार्केटमध्ये बिगिनर्स आहेत किंवा जे लोक शेअर मार्केटमध्ये नवीन आहेत तर त्यांच्यासाठी इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं नवीन लोकांना माझं सांगणं आहे की 80-20चा रूल फॉलो करा. 80% पैसा सुरुवातीला काय करायचा, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला लावायचा आहे आणि एक 20% अमाऊंटवरती आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे. म्हणजे 80-20चा रूल हा मार्केटमध्ये खूप महत्त्वाचा आहे. कारण काय होतं, सुरुवातीला ट्रेडिंगवरती जर आपण पैसे लावले तर प्रॉफिट लॉस ह्याच्यामध्ये मग आपल्याला शिकायला जास्त आपल्याकडे स्कोप राहत नाही. तर सुरुवातीला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला 80% अमाऊंट ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायची आहे आणि 20% अमाऊंटवरती आपण शॉर्ट टर्म ट्रेडिंग करू शकतो. हां, आता शॉर्ट टर्म ट्रेडिंग पण कसं करायचं, जसं मी म्हटलं तुम्हाला अगोदर स्ट्रॅटर्जी, अगोदर सेटअप काय करायचे व्यवस्थित शिकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर स्ट्रॅटर्जी सेटअप शिकल्यानंतर आपण प्रोफेशनली मार्केटमध्ये ट्रेड करायचे. तर सगळ्यात महत्त्वाचं नवीन लोकांनी अशा पद्धतीने एक स्ट्रॅटर्जीने आणि एक सेटअप शिकून व्यवस्थित मगच प्रोफेशनली मार्केटमध्ये काम करायचं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो शिकण्यासाठी आपण एक आत्ता एक सगळ्यात महत्त्वाचं एक आनंदाची बातमी मी आपल्या प्रेक्षकांना सांगू शकतो. आपण फक्त 1 रुपयामध्ये शेअर मार्केटचा कोर्स, बेसिक कोर्स लॉन्च केलेला आहे. आपण आपल्या प्रेक्षकांसाठी लोकांना आर्थिक साक्षरता, भारतीय शेअर मार्केटचं एक ध्येय आहे, एक उद्दिष्ट आहे की आर्थिक साक्षरता समाजाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि प्रत्येकाला शेअर मार्केट शिकता आलं पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, प्रत्येक महिलेसाठी किंवा जे लोक जॉब करतात, बिझनेस करतात, अशा प्रत्येकासाठी आपण काय केलेलं आहे, फक्त 1 रुपयामध्ये भारतीय शेअर मार्केटने आता शेअर मार्केटचा कोर्स मित्रांनो, बेसिक कोर्स लॉन्च केलेला आहे. तर त्याचा फायदा देखील आपल्या प्रेक्षकांना घेता येईल आणि शिकून प्रोफेशनली बेसिक माहिती घेऊन मार्केटमध्ये काम करता येईल की बाय कसं करायचं, सेल कसं करायचं आणि नेक्स्ट स्टेप असं शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने अप्लाय करायचं.
ओके, नक्कीच सर.
माझा पुढचा प्रश्न सर असा आहे की रिटायरमेंट प्लॅन कसा करावा आणि तुमच्या कोर्सविषयी थोडक्यात माहिती सांगा आपल्या प्रेक्षकांना.
येस, आता रिटायरमेंट प्लॅन सगळ्यात महत्त्वाचं कसा केला पाहिजे, तर ज्या लोक रिटायर होतात तर अशा लोकांसाठी एक सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन असतो, SWP, बरोबर का नाही? आता बऱ्याच लोकांना पेन्शन मिळत नाहीयेत, तर आपल्या रिटायरमेंटसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं की ज्या लोकांचं रिटायरमेंट जवळ आलेलं आहे तर अशा लोकांनी जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट इक्विटीमध्ये पोर्टफोलिओ वाढवत राहा, किंवा ज्यांचं रिटायरमेंट आता झालेलं आहे आणि रिटायरमेंटचा फंड आलेला आहे अशी लोकं लॉंग टर्ममध्ये इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. अशा प्रत्येकाला आपण भारतीय शेअर मार्केटकडनं मी मदत करणार आहे की कुठले शेअर्स घ्यायचे, काय करायचं, हे प्रत्येक रिटायरमेंट व्यक्तीला आपण काय करणार आहे, पोर्टफोलिओ आपण बनवून देणार आहे. तर प्रत्येकाने काय करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करा की सर मला रिटायरमेंटचा फंड आलेला आहे, तर आपण त्यांना प्रॉपर पद्धतीने गाईड करू की कशा पद्धतीने रिटायरमेंटचा फंड मॅनेज करायचा आणि रिटायरमेंट झालेल्या लोकांना दर महिन्याला कशा पद्धतीने खर्चासाठी पैसे आले पाहिजे, ह्याचं सगळं प्रॉपर प्लॅनिंग आपण भारतीय शेअर मार्केटकडनं रिटायर्ड लोकांना आपण करून देणार आहोत.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की भारतीय शेअर मार्केटच्या भारतामध्ये बऱ्याचशा फ्रँचायझी आहेत, तर त्याविषयी थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना जरा माहिती सांगा.
येस, आता संपूर्ण भारतामध्ये आपण भारतीय शेअर मार्केटच्या फ्रँचायझी का देतोय, कारण शेअर मार्केटचं नॉलेज, आर्थिक साक्षरता ही समाजाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचण्याची गरज आहे आणि इथून पुढचे 20 ते 30 वर्ष भारतामध्ये शेअर मार्केटचं प्रमाण खूप वाढणार आहे आणि शेअर मार्केटच्या व्यवसायाला खूप चांगल्या संधी आहेत. तर त्याच्यामुळे आमचे फ्रँचायझी पार्टनर आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये फ्रँचायझी घेऊन दर महिन्याला 1 लाख, 2 लाख, 5 लाख असा खूप चांगला व्यवसायामधून देखील इन्कम कमवत आहेत. तर ज्या लोकांना शेअर मार्केटमध्ये व्यवसाय करण्याची इच्छा आहे असे लोक आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन ते व्यवस्थित काम करून लोक मोठ्या पद्धतीने शेअर मार्केटमधून रिटर्न कमवू शकतात. त्यासाठी आपण सेमिनारमध्ये देखील आणखीन आपण कशा पद्धतीने व्यवसायाला संधी आहेत हे आत्ता आपला टीव्हीवरचा प्रोग्राम संपला की लगेच मी प्रेक्षकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येकाने यायचंय. मी तिथे तुम्हाला 1 तासामध्ये आणखीन डिटेलमध्ये शेअर मार्केटचे सक्सेसफुल होण्याचे मंत्र तुम्हाला तिथे अजून एक डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे.
प्रेक्षकांसाठी सूचना, हा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच भारती शेअर मार्केट मराठी हा यूट्यूब चॅनलवर रविंद्र भारती सरांचं सेमिनार आहे, तेव्हा तुम्ही लगेचच ह्या सेमिनारमध्ये सहभागी व्हा आणि 7057 10 10 10 हा मोबाईल क्रमांक तुम्ही सेव्ह करून घ्या व काही शंका असेल तर या नंबरवर फोन करा. सर, आपण इथे आलात व प्रेक्षकांना फार उपयुक्त अशी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.